हाय गाईज, तर तुम्हाला सांगायचं आहे आज मी लई खुश आहे. परत तेच व्हिडिओ, सॉरी, कारण का माझं खुशीचं कारण मी लॉंग व्हिडिओ पण बनवला आणि शॉर्ट व्हिडिओ पण बनवते आणि तुम्ही पण बघा माझा लॉंग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ. खुश मी का आहे? One minute. हे माझं दिवाळी गिफ्ट कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. हे माझं दिवाळी गिफ्ट इस्त्री आणि पॅकिंग गाईज रिअली खतरनाक. टनटडान, कशी वाटली पॅकिंग? छान आहे ना? कसं आहे माझं दिवाळी गिफ्ट? छान. तर गाईज तुम्हाला सांगू, तर मी कामाला नव्हते दोन तीन दिवस, ते माझी थोडी तब्येत खराब होती ना, म्हणून मी कामाला नव्हते, तरी पण मला माझं गिफ्ट भेटलं आहे. तर गाईज माझी इस्त्री खूप छान आहे आणि thank you मला इस्त्री दिल्याबद्दल. आणि मिठाई पण दिली, मिठाई पण दिली. दाखवू तुम्हाला मिठाई गाईज. तर टणटडांग टणटडांग करायच्या अगोदर मी तुम्हाला मिठाई दाखवते. तर हे राहिलं मिठाईचं बॉक्स आणि ही पॅकिंग. तर गाईज हा मिठाईचा बॉक्स. तर चला मी तुम्हाला मिठाईचा बॉक्स खोलून दाखवते. हे बघा, हा मिठाईचा बॉक्स, ही मिठाई, अजून एक मिठाई आहे. वेट वेट करा, व्हिडिओ पूर्ण बघा गाईज. हे मिठाई, ही एक मिठाई दिली आणि ही एक मिठाई दिली. तर गाईज तुम्हाला सांगू, मी सुट्टीवर होते. मी तुम्हाला सांगितलं की मी सुट्टीवर होते आणि सुट्टीवर होते तरी पण त्यांनी मला फोन करून बोलून घेतलं. आणि त्यांनी मला का फोन करून बोलून घेतलं ते पण मी तुम्हाला सांगते. कारण का दस दसऱ्याच्या वेळेस मी सुट्टीवर होते, दसऱ्याला पण आम्हाला मिठाई भेटती. तर मग सुट्टीवर होते आणि मी कार्ड द्यायला, आमचं हाजरी कार्ड असतं कंपनीचं, तर ते कार्ड मी द्यायला गेले होते आणि मी मिठाई मागितली. तर ते मला म्हणले कामाला येत नाही, मी मिठाई देत नाही. मी म्हणलं तुम्ही मला कधी मिठाई देता म्हणून तुम्ही आता मला देता. तर त्यांना वाईट वाटलं असेल ना मी असं बोलले तर. मला पण वाईट वाटतं ना का मला मिठाई देत नाही. मी सालभर काम करायचं आपण, पण सालभर काम करायचं आणि मिठाई नाही भेटल्यावर मग त्यांनी काय केलं, आता मी सुट्टीवरच होते दिवाळीच्या वेळेस पण, म्हणजे आत्ता दिवाळीला. तर हे माझं दिवाळीचं गिफ्ट आहे. मी सुट्टीवर होते पण त्यांनी मला फोन करून बोलून घेतलं आणि मला माझी मिठाई आणि माझं गिफ्ट मला दिलं त्यांनी. लाईक करा.